जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीतील कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेचे व्हाईस चेअरमन व SS Anigol and कंपनीचे ओनर संजय कुमार व सौभाग्यवती प्रमिला अनिगोळ यांचे सुपुत्र व शेषाप्पा उर्फ आप्पाजी अनिगोळ यांचे नातू व सुमित यांचे थोरले बंधू विवेक आणि सौभाग्यवती स्नेहा व सुनील दत्तात्रय भाकरे यांची सुकन्या श्वेता यांचा शुभविवाह यशोलक्ष्मी मंगल कार्यालय येथे आनंदात व उत्साहात थोरा मोठ्यांच्या सहवासात पार पडला. सदर लग्न सोहळ्यात माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे, माजी नगराध्यक्षा सौभाग्यवती किशोरीताई आवाडे, कल्लाप्पाण्णा आवाडे, इचलकरंजी जनता बँकेचे चेअरमन स्वप्नील दादा आवाडे, सौभाग्यवती वैशाली स्वप्नील दादा आवाडे, सौभाग्यवती सपनाताई उत्तमदादा आवाडे, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, उद्योगपती व शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते मदनराव कारंडे, महाजन गुरुजी, उषा संजय मेहत्रे, जयश्री नारायण उटवाले, सुमन अमोल कुरकुटे, अरुणदादा अनिगोळ, शिवम अनिगोळ, विश्वनाथ मुसळे, विठ्ठलराव डाके, संजयराव कांबळे, सुनील संगले, धोंडीराम कस्तुरे, मारुती निमनकर, लक्ष्मण गणपते अशा अनेक थोरा मोठ्यांच्या उपस्थितीत व आशीर्वादाने अनिगोळ व भाकरे यांचा विवाह सोहळा प्रेम, आनंद, उत्साहाने पार पडला. सत्यमुख प्रतिनिधी सौभाग्यवती हर्षाबेन रमेशभाई पंडाजी, इचलकरंजी.
या.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.